कॉलेजेस आणि स्कूलनी मान्यता द्यावी.
साड्या घालायच्या, दागिने घालायचे, फिरायचं, नाटकं वगैरे बघायची, शॉपिंग करायचं.
अरे सगळे पुरुषांनी टेन्शन घेऊ नका. आपल्या मुलांना जॉब्स मिळणं किंवा
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते.
प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशीच माहिती या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मिळणार आहे. आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आजचा आपला व्हिडिओचा विषय ना खरं तर खूपच वेगळा आहे. हा अगदी अनप्लॅन्ड व्हिडिओ आहे.
आज कॅन्सस महाराष्ट्र मंडळाला एक विशेष अतिथी लाभलेले आहेत.
जे बृहन महाराष्ट्र मंडळाचे प्रेसिडेंट आहेत. प्रत्येक स्टेटचं एक वेगवेगळं महाराष्ट्र मंडळ आहे, पण बृहन महाराष्ट्र मंडळ ही काय कन्सेप्ट आहे आणि त्याचं काय कार्य आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. संदीपजी, तुम्ही तुमची अगोदर एकदा ओळख करून द्या माझ्या प्रेक्षकांना.
वर्षा, मला ही संधी दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
So much.
माझं नाव संदीप दीक्षित, बृहन महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष. आणि बृहन महाराष्ट्र मंडळाबरोबर थोडक्यात सांगायचं म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ ही सगळ्या मंडळांची एक अम्ब्रेला ऑर्गनायझेशन आहे, जी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सुरुवात झाली ज्याची.
Okay.
आणि सुरुवातीला ही जेव्हा इंटरनेट नव्हतं, याहू, गुगल या गोष्टी नव्हत्या, तेव्हा सगळ्यांनी दोन वर्षात तरी एकदा इथे एकत्र भेटावं, ज्याला आपण कन्व्हेन्शन म्हणतो, तो एक मुख्य त्याचा भाग होता.
Right. ओके.
आणि दुसरं म्हणजे जे आर्टिस्ट इंडियातनं येतात ते आले की एक दहा बारा मंडळातनं त्यांना फिरवावं, त्यांची टूर करावी, अशा या दोन गोष्टी बृहन महाराष्ट्र मंडळाच्या सुरुवातीला ध्येयात होत्या.
अच्छा.
आता त्याचा विस्तार होतो, आपली जवळजवळ पन्नासहून अधिक मंडळ झालेली आहेत, मला वाटतं पंचावन्न मंडळ झालेली आहेत.
ओके.
ही सगळी डेमोक्रॅटिक ऑर्गनायझेशन आहे.
ओके.
दर दोन वर्षांनी इलेक्शन्स असतात BMM मध्ये, दर दोन वर्षांनी नवीन एक्झिक्युटिव्ह कमिटी येते, प्रेसिडेंट निवडून येतो.
हम्म. अच्छा.
हे सगळी पन्नास जी मंडळ आहेत त्या प्रत्येक पन्नास मंडळांना व्होट देण्याचा अधिकार असतो.
हम्म. अच्छा.
आणि ही बृहन महाराष्ट्र मंडळ ही आपण ज्याला मंडळ मेंबर ऑर्गनायझेशन म्हणतो, की याचे इंडिव्हिज्युअल लोक मेंबर नसतात, त्याचे ही मंडळ सगळी मेंबर्स असतात.
ओके. हम्म.
तर प्रत्येक मंडळ प्रत्येक हा स्टेट म्हण किंवा सिटी म्हण, आता ओहायोमध्ये तीन मंडळ आहेत, क्लिवलंडचं एक मंडळ आहे, कोलंबसचं आहे आणि सिन्सिनॅटीचं आहे.
अच्छा, प्रत्येक स्टेटचं जे एक एक वेगळं मेंबर आहे महाराष्ट्र मंडळ. अच्छा. ओके.
तर ज्या
अच्छा, म्हणजे एकाच स्टेटमध्ये दोन तीन वेगवेगळे महाराष्ट्र मंडळ असू शकतात.
असू शकतात असू शकतात हा, किंवा दोन स्टेटमध्ये तुमचं कॅन्सस सिटी जसं आहे दोन स्टेटमध्ये एक असू शकतं.
ओके. अच्छा. राईट, हो, बरोबर आहे.
तर असं हे बृहन महाराष्ट्र मंडळ आहे. गेले जशी आपली इथे उत्तर अमेरिकेमध्ये वसाहत होतीये मराठी लोकांची, त्याप्रमाणे बृहन महाराष्ट्र मंडळ सुद्धा बदलतंय.
हम्म. ओके.
आणि आपण गेल्या वर्षी तुला आपण सकाळी मगाशीच बोललो की टू पॉईंट ओ हा जो आपण संकल्प काम सुरू केलंय की immigrant centric to Marathi settlement centric जे आपलं काम चाललं आहे, त्याच्यावर आता बृहन महाराष्ट्र मंडळ खूप जोराने काम करते.
हो. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपले अनेक उपक्रम आहेत.
शाळा आहे, शाळेत तीन हजार मुलं आहेत आपल्या बृहन महाराष्ट्र मंडळाच्या शाळेत. युवाची इंटर्नशिप आपण चालू केलेली आहे. गेल्या वर्षी शंभर मुलांना आपण इंटर्नशिप दिली, यावर्षी एकशे ऐंशी मुलांना आपण देणार आहोत.
राईट. ओके.
आपला रेशीम गाठी नावाचा एक मॅच मेकिंगचा प्रोग्राम आहे.
बरं बरं. अच्छा.
उत्तरंग हा प्रोग्राम आहे की जिथे रिटायर्ड आपली जी सिनियर लोक जी रिटायर होतात आता, ती आपण किती म्हणलं भारतात परत जाऊ तरी आपली मुलं इथे असतात, त्यामुळे ते इथे सगळे रिटायर होतात,
हम्म, हम्म. हम्म. एका सर्टन पॉइंट नंतर अ, जात नाही आपण.
जात नाही. हा, सो आपण त्यांना ऑलवेज म्हणतो yes I will go back X plus one, असा जो formula आहे की always we add one plus one to it.
<laughs> Yes, right, right, right.
So तसं आहे ते.
Correct, correct.
आपण बी कनेक्ट नावाचा एक नवीन प्रोग्राम चालू केला आहे की ज्याच्यामध्ये अमेरिकेतले सगळे जे प्रोफेशनल्स आहेत, मराठी प्रोफेशनल्स, त्यांचं एक नेटवर्क बनवण्याचा आपला एक उपक्रम आहे की ज्या जेणेकरून आपल्या मुलांना जॉब्स मिळणं किंवा व्हेंचर कॅपिटल मिळणं किंवा ऑपॉर्च्युनिटीज मिळणं किंवा साध्या सोप्या गोष्टी असतात की माझ्या डॉ गावामध्ये मराठी डॉक्टर कोण आहे, मराठी लॉयर कोण आहे, सी पी ए कोण आहे, या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे.
Okay. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. ओके. हम्म, हम्म.
कारण आपल्या कम्युनिटीला जर ही
मग या सगळ्या गोष्टीसाठी एखादा कॉन्टॅक्ट पॉइंट आहे का?
हा तर कॉन्टॅक्ट पॉईंट म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ ही एक अम्ब्रेला ऑर्गनायझेशन आहे जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे असे कॉन्टॅक्ट मिळू शकतात आणि सगळ्या मंडळांना जे आवश्यक उपक्रम आहेत, जे मगाशी मी नावं घेतली, त्या सगळ्यांचं नेतृत्व बृहन महाराष्ट्र मंडळ करतं.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. ओके.
तसेच आपण आता यावर्षी गेल्या दोन वर्षात आपण एक कम्युनिटी आउटरीच म्हणून एक नवीन मेजर पोर्टफोलिओ चालू केलेला आहे की ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या एंगेजमेंट्स आपण अलाव हे करतो की चेस क्लब चालू झाला आहे, क्रिकेट टुर्नामेंट झाली, फिलॉसॉफीचा दर शनिवारी वर्ग होतो, मेडिटेशनचा आहे, असे वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळ्या आवडीनिवडी असलेले विमेन एम्पॉवरमेंट असा ग्रुप आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप झालेले.
हम्म, हम्म. बरं. ओके. अच्छा. आणि हे जे सगळे ग्रुप आहेत ते म्हणजे कोणीतरी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन, leadership हाती घेऊन ते त्यांनी सुरू केलेले आहेत हे.
हा, तर हे सगळं B M M two point आपण ट्रान्सफॉर्मेशन करतोय BMM एमचं, ते we are really changing.
हम्म.
आपली जी BMM एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जी फॉर्म झाली होती ज्या विचाराने, तिचं आपण आता पूर्ण कायापालट करतोय.
हम्म. अच्छा.
कारण तेव्हाचं पॉप्युलेशन दहा हजार मराठी लोक फॅमिलीज होतं, आज आपले जवळजवळ तीन लाख मराठी फॅमिलीज आहेत
तीन लाख मराठी फॅमिलीज.
अख्ख्या.
हो.
हा जो बदल झालेला आहे तो त्या बदलानुसार बृहन महाराष्ट्र मंडळाची पण वाढ व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म. राईट.
म्हणून हे सगळे जे इनिशिएटिव्ह आहेत ते कशा प्रकारे ground up आपण ज्याला म्हणतो की आपण सगळेजण प्रत्येक मंडळामध्ये कामं करत असतो, व्हॉलंटिअरिंग करत असतो, कोणाला वाटतं एखादी आयडिया आहे ही नॅशनल लेवलला गेली पाहिजे.
हम्म.
आता वुमन एम्पॉवरमेंट हा चांगला विषय आहे.
करेक्ट. हम्म, हम्म.
तर श्रीप्रिया म्हणजे आहे ऑस्टिनची, तिला वाटलं की हा मी करतीये तो नॅशनल लेवलला पण करता यायला पाहिजे, किंवा वृषाली राऊत हा आपला फिलॉसॉफीचा प्रोग्राम करतीये, तर असे प्रोग्राम नॅशनल लेवलला करणं पण गरजेचं असतं, कारण त्याचा ऑडियन्स वेगळा असतो.
हम्म, हम्म. बरं. राईट.
तुम्ही एखाद्या क्लब मंडळात केला तर तुम्हाला कदाचित चारच लोक येतील आणि मग तो सस्टेन होऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
तर अशा प्रकारचे सुद्धा इनिशिएटिव्ह आहेत जे ground up आपण ज्याला म्हणतो, ते तुम्ही BMM कडे प्रपोजल घेऊन आलात की मला असं करायचंय, तर BMM सगळ्या मंडळांमध्ये रीच होऊन कोणाला इंटरेस्ट आहे व्हॉलंटिअरिंग करायला, कोणाला याच्यात leadership करायची, असं करून तो ग्रुप फॉर्म करतोय आणि मग तो उपक्रम आपण लॉन्च करतो.
हम्म. ओके. आणि हा जो उपक्रम आहे तो म्हणजे ज्याला कोणाला त्याचा फायदा घ्यायचा आहे तर तो फ्री ऑफ कॉस्ट आहे की अ, त्याचे काही चार्जेस आहेत मिनिमम?
BMM चे सगळे प्रोग्राम्स फ्री ऑफ कॉस्ट आहेत.
ओके.
आता जिथे आपल्याला सॉफ्टवेअर आपण डेव्हलप
मग अशी काही पण कंडिशन आहे का की you need to be a part of one of the मंडळ किंवा BMMचाच पार्ट असणं?
सो आपण चांगला प्रश्न आहे आणि शेवटी BMMचं आपल्या कम्युनिटीचं जे गोल आहे की कम्युनिटीची प्रॉस्पेरिटी टिकवून ठेवायची आहे, ती शेवटी आपल्याला मंडळाच्या थ्रू सगळं अचीव्ह करायचं आहे. कारण BMM ही मंडळां बाय the mandal, for the mandal, of the mandal organisation आहे.
Right, okay, राईट.
तर आपल्याला शेवटी सगळं मंडळांच्या थ्रू करायचं आहे.
हम्म,
तर त्यामुळे ही मंडळांची त्याच्याबरोबर वाढ होणं पण खूप महत्वाचं आहे. मग एखादा उत्तर उत्तरंगाचं तुला मी उदाहरण चांगलं देतो की सुरुवातीला कुठल्याही मंडळाला उत्तरंग प्रोग्राम करणं खूप सोपं नव्हतं, कारण प्रत्येक ठिकाणी फक्त दोन किंवा तीन सिनियर्स असले तर अख्खी कमिटी किती काम करू शकेल दोघा तिघांसाठी.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. करेक्ट.
सो तो एक कॉस्ट बेनिफिट आपला एक विचार होतो कमिटीकडे, कारण कमिटी आधीच पाच प्रोग्राम करण्यात खूप एक्झॉस्ट होऊन जाते.
राईट. हो.
तर अशा वेळेस आपण हा उपक्रम नॅशनल लेवलला पहिल्यांदा चालू केला.
हम्म, हम्म.
मग नंतर आपण त्याच्यात वेगवेगळे चॅप्टर्स जागोजागी फॉर्म होतात की जिथे आपली संख्या एकत्र येऊ शकेल त्याप्रमाणे आपण मध्ये वेगवेगळे चॅप्टर्स फॉर्म करतो.
ओके.
कुठलाही इनिशिएटिव्ह तसंच आहे.
हां.
आणि हे करताना शेवटी जेव्हा आपण लोकल चॅप्टर्स फॉर्म करतो तेव्हा आपण सगळ्यांना एक जे जे पार्टिसिपंट्स असतात त्यांना आपण एक फॉर्म भरायला सांगतो. त्याच्यात प्रश्न असतो की तुम्ही BMM लोकल कुठल्या मंडळाचे अफिलिएटेड आहेत आणि तुम्ही मेंबर आहात की नाही.
राईट. कुठल्या मंडळाच्या या. करेक्ट. हम्म.
आणि आपण एन्फोर्स करत नाही आहोत आत्ता, पण हा रिपोर्ट प्रत्येक मंडळाला आपण पाठवतो की तुमच्या मंडळातले, तुमच्या कम्युनिटीमधले एवढे एवढे लोक उत्तरंगामध्ये भाग घेत आहेत, एवढी लोक विमेन एम्पॉवरमेंटमध्ये भाग घेतात.
हम्म, हम्म. हम्म.
तर BMM एक्सपेक्ट की मंडळांनी त्यांना अप्रोच व्हावं आणि सांगावं की मंडळांच्या सगळ्या मंडळांनी एकत्र मिळून हे कार्यक्रम केलेले आहेत, तेव्हा तुम्ही त्याचा फायदा घेत आहात, तेव्हा मंडळाची मेंबरशिप घ्या.
हां. केलेले आहेत. मेंबरशिप घ्या. करेक्ट. ओके. तुम्ही आता ज्या सगळे उपक्रम BMM राबवते त्याच्याबद्दलची जी माहिती सांगितली, तर ही सगळी माहिती म्हणजे बाकी जे बघणारे लोक आहेत त्यांना जर का हवी असेल तर त्याचा कॉन्टॅक्ट कुठे म्हणजे किंवा काही वेबसाईट आहे का, तर त्याच्याबद्दल पण थोडी माहिती सांगा.
सो आपली सगळी बेसिक वेबसाईट आहे की B M M online dot O R G.
Okay.
इथे ही आपली BMM ची मेन वेबसाईट आहे.
हम्म, हम्म.
आता dot org.
B M M online dot O R G. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही लिंक टाकणारच आहे. एखादा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तोही सांगा, तोही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन.
आणि दुसरं असं महत्वाची साईट आहे की जे आपण एक त्याला स्प्रेडशीट ॲप आपण ज्याला म्हणतो, सोपं ॲप आहे, त्याचं link is B M M two dot O R G, म्हणजे टू पॉईंट मधला जो टू आहे, number two dot O R G forward slash app A P P.
बरं. हम्म. Okay. Okay.
या लिंकवरती तुम्हाला एक ॲप मिळेल.
हम्म.
त्या ॲपमध्ये सगळ्या इनिशिएटिव्हचे रजिस्ट्रेशन फॉर्म्स, सगळ्या इनिशिएटिव्हबद्दलची माहिती, एवढंच नाही तर सगळी पब्लिकेशन्स की दर महिन्याला जी आपले वृत्त पब्लिश होतं त्याची आहे, किंवा दर क्वार्टरली बी एम एमचे जे फायनान्शियल रिपोर्ट्स पब्लिश होतात ते आपण रिपोर्ट्स त्या त्या ॲपमध्ये टाकतो.
अच्छा. हम्म. ओके. अच्छा.
तर तिथे तुम्हाला सगळी बी एम एमचे इंटरनल डॉक्युमेंट्स, सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळेल.
Okay, yeah, that's wonderful, nice. तर thank you so much Sandeepji, आम्हाला एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल. हे सगळे जे उपक्रम राबवत आहेत त्याच्याबद्दलची जी पण वेबसाईट आहे त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणारच आहे. आणि hope you will like the video. Please हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Thank you, धन्यवाद.
साड्या घालायच्या, दागिने घालायचे, फिरायचं, नाटकं वगैरे बघायची, शॉपिंग करायचं.
अरे सगळे पुरुषांनी टेन्शन घेऊ नका, आपण शर्ट पॅन्टच ओके.
इंडियाहून येतात लांबून वगैरे सगळे, पी एन जी वगैरे.
लिस्ट आहेत का?
हो, देते मी.
आम्हाला
नाही तर.
representatives आणि मग तिथे अं, ते जे केलं तुम्ही अं, गेल्या दोन वर्षामध्ये, तर it was very good.
तर ते सुरुवातीला कसं झालं की मला उत्तरंगामुळे मी सगळ्यांना अप्रोच केलं होतं, पण आता आता मला म्हणून यावर्षीचा फॉर्म आहे तर मी सगळ्या मंडळांनाच म्हणलं तुम्ही तुमच्या कम्युनिटीला रेकमेंड करा की वेगवेगळे इनिशिएटिव्ह आहेत. म्हणजे काय सगळ्यांना चान्स मिळतो, एक एक्सपोजर मिळतं.
बरोबर.
नॅशनल लेवलला काही काम करायचं असेल तर शाळा, you can very well be part of national committee. कारण इव्हेंच्युअली आपल्याला we have to move ground up, की आपला जो कम्युनिटीला एक्सपिरियन्स आहे, तू leadership जे म्हणलीस की leadership ही ग्राउंड अपच यायला पाहिजे, कारण आपल्याला माहिती असतं की लोकल लेवलला काय चॅलेंजेस आहेत, ते कसे सॉल्व्ह करायचे, तरच तुम्ही नॅशनल लेवलला काम करू शकता. That is a B M M two point O की from immigrant centric to settlement centric, ground up volunteering. आणि मग ग्राउंड अप व्हॉलंटिअरिंगमध्ये काय होतं की आता तीस इनिशिएटिव्ह झाले जवळजवळ, मग एकदा आपलं फ्रेमवर्क झालं की कसं काम, हा लेवल टूचा कोर्स आहे, म्हणजे I should be boasting that, मला पण भीती वाटते ॲक्च्युली, पण मला मुंज सांगायला बोलवलंय.
अरे वा.
अरे वा, म्हणजे आता पोटात गोळे आहेत पण.
काही नाही नाही, हे पहा, आम्हाला तुम्ही म्हटलं ना आमच्याकडे म्हणजे काय आम्हाला, म्हणजे मला तरी एवढं डिटेल माहिती नाही, पण जे ते असतील त्यांना पण थोडक्यात माहिती, पण तुम्ही जे सांगाल ते म- काय म्हणतात, त्या मुलाला कळलं पाहिजे, ते महत्वाचं आहे.
हा, तर तेच मी जरा जरा मी फाईन ट्यून करणार आहे की इथल्या इथल्या मुलांसाठी, की कारण हे काय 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 जे कॉन्सेप्ट, तू कोण आहेस, what is your religion, उभं राहून सगळ्यांच्या समोर उत्तर तर द्यावं लागतं मुलांना. आणि
गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी माणूस अमेरिकेत राहतोय.
पण आपल्या कल्चरबद्दलचा अभिमान जराही कमी झालेला कुठे दिसत नाही. कित्येक वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाल्या. मुलांपर्यंत हे आपले संस्कार कसे पोचवायचे याच्याबद्दलची सगळ्यांची धडपड जाणवत होती.
हायस्कूलला आहे मोठी मुलगी, तर ती कधीची मागे लागली की मला भगवद्गीता ऑर्डर करून दे. अचानक एक दिवस आली ना, I like, Bhagavad Gita तुला तुला कशाला हवी आहे भगवद्गीता? मला वाचायची आहे म्हणे, जस्ट लाईक that.
नाही, that's a very good thing.
आणि हे कुठून सुरू झालं?
आता माझ्याकडे एक रिटर्न मेसेज आहे एका इथल्याच एका मुलाचा आहे की तो म्हणला की इंग्लिशमध्ये लिहिला ऑफकोर्स की मा घरामध्ये सगळे पूजा करतात, मी फॉलो करायचो, पण जसा वा मोठा व्हायला लागलो त्यावेळेला कळे ना मी एकटाच आहे, I am singled out in the school. मग तेव्हा तो म्हणला की त्यांना एक धर्मबीचा एक प्रोग्राम होता जो आपण इथे केला, तुमच्या दोघी जॉईन झाल्या होत्या, त्याच्यातनं थोडंसं शिकलो म्हणला तो. आणि नंतर जेव्हा आता इथे आम्ही कॅम्पिंग पण करतो ना, तर कॅम्पिंगमध्ये जायला लागल्यानंतर तिथनं तो रे रेग्युलरली शाखेत यायला लागला. तिथे त्याला काहीही सांगत नाही की काय हिंदुइझम आहे वगैरे, डिस्कशन्स होत राहतात. पण तो म्हणला की आता now I feel connected, now I can talk to the people.
Correct.
तर एक टेस्टिमोनी आहे ती इथली.
आणि तुम्ही you can grow it. आणि शेवटी मला असं वाटतं, आता माझी मुलं मोठी आहेत म्हणून मला the reason, ultimate reason या लेवलला मला असं वाटतं की हे सगळं आपलं कल्चर म्हणतो की आपली एज्युकेशन व्हॅल्यूज आहे, आपली फिलॉसॉफी आहे, आपण सांस्कृतिक ह्याच्यात आपण प्राऊड असतो की the way आपले कार्यक्रम असतात किंवा फायनान्शियली आपण सगळेजण टॉप वन पर्सेंटमध्ये जवळजवळ आपली कम्युनिटी येते. तर हे जनरेशन टू जनरेशन आपल्याला मेंटेन करायचं आणि that is why B M M needs to be a democratically governed organization. आणि सगळे जे इनिशिएटिव्ह आहेत ना, ते कुठले म्हणले तरी कम्युनिटी शेवटी पब्लिक डोमेनमध्ये पाहिजे. म्हणजे इव्हन आम्ही बी कनेक्ट म्हणतो, जो बी कनेक्ट चालू केला आहे business connect, आणि there are other, I am not saying professional, पण हे सगळे आपल्या पब्लिक डोमेनमध्ये पाहिजे प्रॉजेक्ट्स, म्हणजे सगळ्यांना त्याच्यात भाग घेता येतो.
Business connect.
नो वन पर्सन डिसाईड किंवा मला तू आवडतोयस ना तू येणार, तू आवडत नाहीस तू येणार, असं नाही पाहिजे. सगळ्यांना you you do the local volunteering, then come at the national level, आणि that is the beauty of B M M असं मला वाटतं. सो
आणि B M M मध्ये भरपूर काम केले आणि he was really a deserving candidate last two years when he got voted.
हो, thank you.
So I really personally feel.
Vote दिलं का त्यांना?
<laughs>
Institution आहे आणि यांचे असे ऑफिशियल आहेत स्टुडंट्स आणि शाळा सगळ्या व्हेरीफाईड आहेत आणि त्यांच्या सर्टिफिकेटला कॉलेजेस आणि स्कूलनी मान्यता द्यावी. ते झालं तर आपल्याला मध्ये दोन क्रेडिट आवर्स मिळत आहेत. He knows he knows.
आमच्या जनरेशनसाठी इन्स्पिरेशन असलेले लोकरे कपल सीमाताई आणि रमेशजी, त्यांच्याच घरी आम्ही सगळे भेटलो, कारण बी एम एमचे प्रेसिडेंट संदीपजी तेही तिथेच आले होते. यांनी जेवणाचा एवढा मोठा घाट घातलेला होता आणि इतकं चविष्ट जेवण सगळं त्यांनी ते घरीच बनवलं होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Please do like, share and subscribe to my channel.